नेत्यांना टार्गेट करून हनी ट्रॅपच्या माध्यमातून ब्लॅकमेल करणं हे नवं राहिलं नाहीये, पण चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी वेळेत पोलिसात तक्रार दाखल केली आणि मोठा कट उधळून लावलाय. वर्षभर चाललेल्या या ब्लॅकमेलिंग प्रकरणात आता एक महिला आणि तिच्या भावाला अटक झालेली आहे. हा प्रकार केवळ पैसे उकळण्यासाठी होता की आणखी काही, याचा तपास आता सुरू झालेला आहे.
आमदार शिवाजी पाटील हनी ट्रॅप प्रकरणी दोघांना अटक. हनी ट्रॅप प्रकरणी बहीण भावाला अटक. एका वर्षापासूनचा ब्लॅकमेलिंगचा कट. 10 लाखांच्या खंडणीची आमदारांकडे मागणी. हनी ट्रॅपच्या जाळ्यात भलाभल्यांना अडकवलं जातं. प्रतिष्ठित व्यक्ती आणि राजकीय नेत्यांना अनेकदा सावज बनवलं जातं. अशाच एका प्रकरणात आमदार शिवाजी पाटील यांना सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न झाला. त्यांनी तक्रार दिली आणि ते वाचले. यामध्ये आता बहीण भावाला अटक करण्यात आली आहे. ठाणे पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास सुरू केला अशी माहिती कळताच चंदगड तालुक्यातील आरोपी मोहन पवार यानं थेट चंदगडमधील आमदार शिवाजीराव पाटील यांचं कार्यालय गाठलं आणि गुन्हा कबूल केला आणि दोघांना अटक करण्यात आली. 26 वर्षीय महिला आणि तिच्या भावाला अटक. मोहन पवार आणि पूजा पवार पोलिसांच्या ताब्यात. दोघेही चंदगडमधील मांडेदुर्गचे रहिवासी. वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून करायचे अश्लील चॅट. सायबर सेलच्या मदतीनं पोलिसांची कारवाई. संशयित आरोपींकडून गुन्ह्याची कबुली.
मी पूजा, हॅलो सर, मी पूजा पवार अशा पद्धतीचं नाव तो एक दोन मेसेजमध्ये आम्ही पाहिलं. असे विविध नावं तो यूज करायचा. आता काही याच्यामध्ये माननीय ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी एक आधारचा फोटो पाठवला होता. तो आधारचा फोटो एका मुलीचा होता. त्याच्याकडे आम्ही व्हेरिफिकेशन करतोय आणि अद्यापही तपास प्राथमिक स्टेजमध्ये असल्यामुळे ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहे, ह्याच्यामागं काय राजकीय पार्श्वभूमी आहे का किंवा काही ह्याच्यामध्ये कटकारस्थान आहे का, ह्याची चौकशी आम्ही करतोय.
सुरुवातीला मैत्री करण्याचा प्रयत्न करत, मेसेज करत आमदार शिवाजी पाटील यांना गेल्या वर्षीपासूनच हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न सुरू होता. 2024 मध्ये शिवाजी पाटील यांच्या व्हॉट्सॲपवर अनोळखी नंबरवर कॉल करण्यास सुरुवात झाली. महिला वारंवार फोन करून मैत्रीचा आग्रह धरत असल्याने शिवाजी पाटील यांनी महिलेचा नंबर ब्लॉक केला. 2024 मध्ये निवडणूक प्रचारात असताना अनोळखी नंबरवरून व्हॉट्सॲप कॉल आणि मेसेज येऊ लागले. या नंबरवरून महिला अश्लील चॅट करत व्हिडिओ आणि फोटो पाठवू लागली. मैत्रीला नकार दिल्यानंतर महिलेनं पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली. नंतर महिलेनं चॅटिंग डिलीट केलं. त्यानंतर वर्षभरानं म्हणजे गेल्या महिन्यात महिलेने पुन्हा मोबाईलवर अश्लील फोटो पाठवले. त्यानंतर महिलेनं बँकेचा अकाउंट नंबर पाठवून 5 ते 10 लाखांची मागणी केली. महिला फसवत असल्याचं लक्षात आल्यानंतर आमदार शिवाजी पाटील यांनी पोलिसात तक्रार केली.
सातत्याने त्यांचे फोन ब्लॉकमध्ये टाकले. नंतर नवरात्री काळामध्ये पण परत सुरू झाले दुसऱ्या नंबरनी. असे वारंवार ते नंबर बदली करून करत होते. नंतर मी आपल्या कोल्हापूरच्या आमच्या पोलिसांना माहिती दिली. त्यांनी सांगितलं, आपण भाऊ आपण त्यांना बोलण्यात ठेवा आणि मग त्यांना त्यांचे डिमांड विचारून घ्या. मग डिमांड झाल्यानंतर त्यांनी सर्व आपल्याला फोटो पाठवणे किंवा मेसेज पाठवणे किंवा भेटायला विचारणे आणि मग पैशाची मागणी करणे असा प्रकार होता. नाही, मला असं एवढ्या खालच्या लेवलचं राजकारण कोणी करणार नाही एवढा मला असं विश्वास आहे. कारण तरीसुद्धा जे काही पोलिसांचा भाग आहे, पोलीस सक्षम आहेत, चांगल्या पद्धतीने तपास चालू आहे, व्यवस्थित ते करून आपल्याला सर्व एक 2-3 दिवसामध्ये सर्व पिक्चर क्लिअर करतील.
नेते आणि अधिकारी यांच्यावर अशा प्रकारे हनी ट्रॅपचा सापळा टाकून पैसे वसूल करण्याचे प्रकार वाढतायत. पण आमदार पाटील यांच्या सतर्कतेमुळे हा कट उधळून लागला. पण अशा प्रकरणांना थांबवण्यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे हे नक्की. शेखर पाटीलसह तेजू काटवटे, pudhari news.